श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. महाशिवरात्री व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत मानलं जातं. या व्रताला जेवढं महत्त्व आहे तितकंच महत्त्व व्रताच्या नियमांना आहे. जर हे महत्त्वाचे नियम पाळले गेले तरच आपण केलेल्या व्रताचं, आपण केलेल्या सेवेचं फळ मिळतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या व्यक्तींनी महाशिवरात्रीचे व्रत चुकूनही करू नये, त्यांना कोणत्या संकटांचा सामना करावा लागेल आणि हे व्रत करत असताना आपण कोणत्या महत्त्वाच्या नियमांचे पालन केले पाहिजे, तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वात प्रथम आपण नियम पाहूयात. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी 26 फेब्रुवारी 2025 रोजी महाशिवरात्री आलेली आहे. तुम्ही वर्षभरामध्ये जितके सोमवार करता किंवा महादेवाची जी काही व्रतवैकल्य वर्षभरामध्ये आपण करतो, तर या सगळ्या व्रताचे पुण्य आपल्याला फक्त एका महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळत असतं. त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीचे व्रत जरूर केले पाहिजे. गंगेच्या प्रत्येक थेंबा इतके पवित्र महाशिवरात्रीचे व्रत आहे. ज्या मुलींचे विवाह जमायला अडचण येत आहे किंवा बऱ्याच दिवसापासून ज्या मुलींना स्थळ बघतायत किंवा ज्यांना इच्छुक असा वर मिळत नाही किंवा मुलं जरी असली तरी त्यांचा विवाह जमत नसला, ज्या त्यांना इच्छुक अशी वधू मिळत नसेल तर त्यांनी सुद्धा महाशिवरात्रीचे व्रत जरूर करावे. लवकरच त्यांच्या विवाहाचा सुद्धा योग जुळून येईल. महादेवांना भोले महादेव असे म्हटले जाते किंवा भोळा शंकर असे म्हटले जाते. महादेवांच्या पिंडीवर फक्त एक तांब्या जरी पाणी अर्पण केलं, म्हणजे पाण्याचा आपण शिवपिंडीवरती अभिषेक जरी केला किंवा बेलाचे एक पान जरी वाहिले तरी महादेव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात असं म्हटलं जातं. पण महादेवाची पूजा करताना नियमसुद्धा तितकेच कडक आहेत आणि त्या नियमांचे पालन आपण जरूर केले पाहिजे. भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाहसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशीच झाला होता. त्यामुळे या तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये भरपूर गोष्टी अर्पण केल्या जातात. त्यामध्ये धोत्र्याची फुलं, पांढऱ्या रंगाची फुलं, त्याचबरोबर एरंडाचे फळ, बेलाचे फळ, तसेच बेलाची पानं, वेगवेगळ्या झाडाची पानं, फळंसुद्धा आपण शिवपिंडीवरती अर्पण करत असतो. महादेवांना रुद्राभिषेक करण्यासाठी दुधाचा वापर केला जातो, दह्याचा वापर केला जातो, पंचामृताचा, त्याचबरोबर मधाचा सुद्धा वापर केला जातो. पण ही पूजा करत असताना नकळतपणे आपल्याकडून काही चुका घडतात ज्या आपण अजिबात केल्या नाही पाहिजेत किंवा काही चुकीच्या गोष्टी महादेवाच्या पिंडीवर अर्पण केल्या जातात, जे महादेवाच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्जित आहेत, ज्यामुळे महादेव आपल्यावर क्रोधित होतात. महादेव जितके भोळे आहेत ते त्यांच्या एकदम साध्या अशा पूजेने सुद्धा प्रसन्न होतात, तितकेच ते लवकर क्रोधित सुद्धा होतात. त्यामुळे काही नियमांचं पालन आपण जरूर केलं पाहिजे.
तर त्यातील पहिला नियम असा आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी जास्त वेळ झोपून राहू नका. शक्यतो पहाटे किंवा सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. महिलांनी या दिवशी केस धुतले तरी चालतील. अंघोळीच्या पाण्यामध्ये काळ्या तिळाचा वापर करावा. अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून अंघोळ करावी. यामुळे तुमच्या घरामध्ये जर काही पितृदोष असेल किंवा कालसर्पदोष असेल तर तो निघून जाईल. म्हणजेच अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून तुम्ही त्या पाण्याने अंघोळ करायची आहे किंवा मग तुम्ही गंगाजल टाकून त्या पाण्याने सुद्धा अंघोळ करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाची किंवा लाल रंगाचे कपडे घालू शकता. काळ्या रंगाचे कपडे या दिवशी अजिबात घालू नका. यानंतरचा दुसरा नियम असा आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी गहू, तांदूळ, मैदा, अंमली पदार्थ या दिवशी अजिबात खायचे नाहीत. ज्यांना एखाद्या पदार्थाचे व्यसन असेल त्यांनी महाशिवरात्रीचे व्रत करत असताना व्यसनी पदार्थ खाऊ नये. कोणत्याही गोष्टीचे व्यसन करू नये. मग व्रत असो किंवा नसो, व्यसन करणे आपल्या शरीरासाठी कधीही घातक आहे. पण प्रत्येकाने आपापल्या शरीराची काळजी स्वतः घ्यायला हवी आणि व्यसन करणे टाळले पाहिजे. यानंतरचा तिसरा नियम असा आहे, महादेवाच्या पिंडीवर हळदीचा किंवा कुंकवाचा वापर अजिबात करू नये. महादेवाच्या पिंडीवर हळदी आणि कुंकवाचा वापर अजिबात करू नये, कारण महादेवाची जी पिंड आहे तर ती पुरुष तत्वाचे प्रतीक आहे. हळद आणि कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. हळद महिला वापरतात आणि कुंकूसुद्धा महिला आपल्या पतीचे दीर्घायुष्य वाढावं म्हणून लावत असतात. आणि भगवान महादेव जे आहेत ते संहारक आहेत, म्हणजेच दुष्टांचा संहार करतात, आपल्याला संकटापासून वाचवतात. त्यामुळे महादेवाच्या पिंडीवर हळद कुंकू वाहिले जात नाही. दुसरे कारण असे आहे की महादेवांनी वैराग्य अवतार धारण केला होता, म्हणजेच गोसाव्याचा अवतार धारण केला होता. त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये फक्त चंदन, भस्म या गोष्टींचा वापर केला जातो. त्यामुळे महादेवाच्या पिंडीवर जर तुम्ही हळद कुंकू वाहत असाल तर या चुका अजिबात इथून पुढे करू नका. यानंतरचा चौथा नियम असा आहे, महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण अभिषेक करतो, मग तो दुधाचा असो, दह्याचा असो, पंचामृताचा असो, पाण्याचा असो किंवा मधाचा असो, कोणत्याही गोष्टीचा जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करत असतो तर त्यासाठी तुम्ही दुसऱ्या एखाद्या भांड्याचा वापर करा किंवा आपल्याकडे जो तांब्या असतो तर त्याचा वापर करा, पण शंखाचा वापर अजिबात करू नका. शास्त्रानुसार शंखाचा वापर महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करण्यासाठी पूर्णपणे वर्ज्य आहे. शिवपुराणातल्या एका कथेमध्ये असं सांगितलं आहे की शंखचूड नावाचा एक राक्षस होता आणि त्या राक्षसाचा वध महादेवांनी केला होता. त्यामुळे शंखाचा वापर महादेवाच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य आहे. तुम्ही जर आतापर्यंत महादेवावर अभिषेक करण्यासाठी शंखाचा वापर केला असेल तर तुम्ही महादेवाच्या चरणी क्षमा मागा आणि इथून पुढे अशी चूक अजिबात करू नका. तुमचा प्रश्न असा सुद्धा येईल की मग विष्णूच्या पूजेमध्ये किंवा महालक्ष्मीच्या पूजेमध्ये आपण शंखाला इतकं महत्त्वाचं स्थान का देतो? तर शंखचूड नावाचा जो राक्षस होता, जो असुर होता, तर तो भगवान विष्णूंचा भक्त होता. त्यामुळे भगवान विष्णूच्या पूजेमध्ये शंखाचा वापर केला जातो.
यानंतरचा पाचवा नियम असा आहे, महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा किंवा तुळशीच्या मंजिरीचा वापर अजिबात करायचा नाही. महादेवांच्या पूजेमध्ये तुळस पूर्णपणे वर्ज्य आहे. बरेच जण महादेवाची पिंड तुळशीच्या कुंडीमध्ये नेऊन ठेवतात, तिथे जाऊन पूजा करतात, पण असं अजिबात करू नका. तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड अजिबात ठेवू नका. ही गोष्ट पूर्णपणे वर्ज्य मानली गेली आहे. ही चूक तुम्हाला चुकूनही करायची नाही, ही चूक तुम्हाला टाळायची आहे. म्हणजे चुकूनही महादेवाची पिंडी जी आहे तर ती तुळशीमध्ये ठेवायची नाही किंवा महादेवाच्या शिवलिंगावरती शिवपिंडीवरती तुळस अर्पण सुद्धा करायची नाही. महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला चाफ्याची फुले, त्याचबरोबर केवड्याची फुले, केतकीची फुलं अजिबात व्हायची नाहीत. महादेवाच्या पूजेमध्ये या सर्व गोष्टी वर्ज्य मानल्या गेल्या आहेत. आता यापुढचा जो नियम आहे जो मी तुम्हाला सांगणार आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या नियमाचं पालन प्रत्येकानं केलंच पाहिजे. जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक करतो, दह्याचा अभिषेक करतो किंवा पंचामृताचा अभिषेक करतो तर त्यासाठी तांब्याचे भांडं किंवा तांब्याचा तांब्या अजिबात वापरायचा नाही. तुम्ही दूध, दही किंवा पंचामृत या पदार्थाचा अभिषेक करण्यासाठी तुम्ही एकतर स्टीलचा तांब्या वापरू शकता किंवा पितळेचा तांब्या वापरू शकता किंवा मग चांदीचं भांडं असेल किंवा चांदीचा तांब्या असेल तर तो वापरू शकता. पण तांब्याचा तांब्या अजिबात वापरायचा नाही, कारण दूध, दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ जेव्हा आपण तांब्याच्या भांड्यात ठेवतो तर ते खराब होतात, त्याचं विष बनतं. तर हे विष समान बनलेले पदार्थ आपण महादेवाच्या पिंडीवरती वाहणं योग्य नाही, तर ते अयोग्य आहे. त्यामुळे तांब्याच्या तांब्याचा किंवा तांब्याच्या भांड्याचा वापर शक्यतो महादेवाच्या पूजेमध्ये तुम्ही टाळला तर बरं होईल. किंवा मग तुम्ही पाण्याने अभिषेक करणार असाल तर मात्र तुम्ही तांब्याच्या तांब्याचा वापर करू शकता. महाशिवरात्रीला आपण महादेवाच्या पूजेमध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी अर्पण केलेल्या असतात. त्यामध्ये काही गोष्टी खाण्यायोग्य सुद्धा असतात, म्हणजेच महादेवाच्या आवडीचे नैवेद्य आपण तिथे अर्पण केलेले असतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण महाशिवरात्रीचे व्रत सोडतो म्हणजेच व्रताचं पारणं करतो तर नैवेद्यामध्ये आपण जे पदार्थ अर्पण केलेले असतात तर ते अजिबात खायचे नाहीत. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये जे नैवेद्य आपण दाखवलेले असतात ते खाणं वर्ज्य सांगितलेलं आहे. यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे दोष लागू शकतात. त्यामुळे महाशिवरात्रीचा नैवेद्य आपण अजिबात खायचा नाही. जर तुम्हाला हे पदार्थ विसर्जन करणं चुकीचं वाटत असेल तर मग महाशिवरात्रीची पूजा करत असताना तुम्हाला शालिग्रामची सुद्धा पूजा करावी लागेल, तरच तुम्हाला हे नैवेद्य खाता येतील. महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्या जोडप्यांनी या दिवशी ब्रह्मचर्य पाळावं. यानंतरचा पुढचा नियम म्हणजेच तुमचं महाशिवरात्रीचं व्रत असेल, उपवास असेल तर त्या दिवशी तुम्हाला दिवसभर झोपायचं नाही. महाशिवरात्रीचा सगळ्यात महत्त्वाचा नियम जो प्रत्येकाच्या घरात पाळला गेलाच पाहिजे आणि हा नियम जर आपण पाळला तरच आपले व्रत पूर्ण होईल असं म्हटलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरातलं वातावरण एकदम प्रसन्न ठेवावं, आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवावी, त्याचबरोबर आपल्या घरातील कोणत्याही सदस्यावर आपण अपशब्द वापरू नयेत. आपल्यामुळे कोणाचं मन दुखावेल, आपल्यावर कोणी नाराज होईल अशा गोष्टी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी अजिबात करू नयेत.
आता यानंतर आपण पाहूयात की कोणत्या 3 व्यक्तींनी महाशिवरात्रीचे व्रत किंवा उपवास करू नये. तर सर्वात पहिली व्यक्ती आहे गर्भवती महिला. गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचे व्रत केलं नाही तरीसुद्धा चालेल, कारण हे व्रत दुसऱ्या दिवशी सोडलं जातं, यामुळे बाळाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे एखाद्या वर्षी हे व्रत तुम्ही केलं नाही तरी चालेल. तरी पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही बाळाच्या हालचालीवर लक्ष ठेवलं पाहिजे. ज्या महिलांना 7 महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले असतील त्यांना बाळाच्या हालचाली नक्कीच जाणवत असतील. त्यासाठी तुम्ही पूर्ण आहार घ्यावा, म्हणजे जरी उपवासाचे पदार्थ खाल्ले तरी पण ते व्यवस्थितपणे घ्यावेत, चांगलं जेवण करावं, अजिबात उपाशी राहू नये, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर गर्भवती महिलांनी या नियमांचं पालन जरूर करावं. तर त्यांची इच्छा असेल तर त्यांनी व्रत करावं, अन्यथा त्यांनी हे व्रत करू नये. त्यानंतर दुसरी व्यक्ती आहे तर ती म्हणजे वयस्कर किंवा वृद्ध व्यक्तींनी महाशिवरात्रीचे व्रत शक्यतो करू नये. तर वयस्कर किंवा वृद्ध व्यक्तींनी महाशिवरात्रीचे व्रत शक्य नसेल, शरीर साथ देत नसेल तर त्यांनी हे व्रत केलं नाही तरी चालेल. आणि जर त्यांना हे व्रत करायचंच असेल तर फल आहार पोटभर घ्यावा, फराळाचे पोटभरीचे अन्न खावे, फळं खावी, ज्यूस प्यावे किंवा त्यांनी जरी हा उपवास नाही केला, त्यांनी मनोभावे नुसती पूजा केली तरी त्यांची भक्ती ही महादेवापर्यंत नक्कीच पोहोचेल आणि महादेव त्यांच्यावरती नक्कीच प्रसन्न होतील. तर अशा वृद्ध व्यक्तींनी किंवा वयस्कर व्यक्तींनी सुद्धा महाशिवरात्रीचे व्रत हे शक्यतो करू नये. यानंतरची तिसरी व्यक्ती म्हणजे आजारी व्यक्ती. बघा, हल्ली बरेच आजार वाढलेले आहेत. ज्यांची तब्येत ठीक नसेल, वारंवार आजारी असतील तर हे व्रत त्यांनी करू नये, यामुळे त्यांचा आणखीनच त्रास वाढू शकतो. शक्यतो त्यांनी हे महाशिवरात्रीचे व्रत करू नये. आणि जरी त्यांची हे महाशिवरात्रीचे व्रत करण्याची इच्छा असेल तर त्यांनी उपवासाचे पदार्थ भरपूर खावेत, भरपूर प्रमाणात त्यांनी ज्यूस, नारळ पाणी, आणखीन इतर पेय प्यावेत, साबुदाणा खिचडी असे ज्यांना जे जे पदार्थ पचतील अशा प्रकारचे पदार्थ खाऊन त्यांनी हे महाशिवरात्रीचे व्रत करावे. शेवटी आपण हे व्रत करत असताना आपली श्रद्धा, भक्तिभाव हा महत्त्वाचा आहे. तर या 3 व्यक्तींनी शक्य नसल्यास व्रत उपवास नाही केला तरी चालेल. महादेवाच्या पिंडीवर त्यांनी मनोभावे बेलाचं पान जरी अर्पण केलं आणि एक तांब्या त्यांनी स्वच्छ पाणी अर्पण केलं तरी त्यांना महादेव प्रसन्न होतील. महादेवाच्या पिंडीवर बेलाची पानं अर्पण करत असताना ती विषम संख्येमध्ये अर्पण करावीत. म्हणजेच एक तर तुम्ही एक बेलाचं पान अर्पण करू शकता किंवा 3 करू शकता, 5 करू शकता, 7 किंवा तुम्हाला शक्यतो जरी जास्त पानं मिळाली नाही तर तुम्ही एकही बेलाचं पान अर्पण करू शकता. पण एक बेलाचे पान याचा अर्थ असा होतो, एक बेलाच्या पानाला 3 पानं असतात, म्हणजे 3 दलाचे मिळून एक पान तयार झालेले असते. त्यामुळे पानसुद्धा 3 दलांचं आहे की नाही हे व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे आणि मगच महादेवाच्या पिंडीवरती हे बेलाचं पान अर्पण करायचं आहे.
तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती कशी वाटली नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा आणि या नियमांचं पालन करून तुम्हीसुद्धा महाशिवरात्रीचं व्रत करा आणि शक्य झालं तर मी सांगितलेल्या या 3 व्यक्तींनी हे महाशिवरात्रीचे व्रत चुकूनही करू नका. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.